अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. किचन ओटा, स्वयंपाकघर आपल्या गृहिणींचा अतिशय आवडतीचा विषय. स्वयंपाकघरात आपला तर खरं आयुष्यभरातला बराचसा काळ हा स्वयंपाकघरातच जात असतो. मग ते स्वयंपाक बनवण्यात असो, कोणाचं मन जपणं, कोणाला आवडू नाही आवडू, त्या गोष्टी आपण त्यांना करून देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की स्वयंपाकघरात शास्त्रानुसार तुमचा जो किचन ओटा आहे किंवा तुमचा जो गॅस आहे त्या गॅसच्या जवळ काही वस्तू आहेत ज्या अजिबात ठेवायच्या नाही आणि काही वस्तू आहेत ज्या आवर्जून ठेवायच्या आहेत, त्या कुठल्या ते आज बघूया. सगळ्यात आधी जसं सांगितलं की स्वयंपाकघर आग्नेयाचा कोपरा हा स्वयंपाकघर असतो. आता बरेचसे घरं आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, बरेचसे घरं हे आपले वास्तुशास्त्राप्रमाणे असतात, काही नसतात. पण जरी घरं ते वास्तुशास्त्राप्रमाणे जरी नसले तरी पण आपण तिथे अशा काही वस्तू ठेवतो की ज्याने अजूनही दोष आपल्याला लागतात. कमी तर काही होत नाही, पण त्या दोषामध्ये वाढ होते. व्हिडिओच्या सुरुवातीलाच जसं मी तुम्हाला सांगितलं की किचन ओटा ज्याला जिथे आपण गॅस ठेवतो, गॅस म्हणजे काय, अग्निदेवता. आपल्याला माहिती आहे की स्वयंपाकघरात हा आहे ना आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि प्रत्येकाच्या घरात अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असावा, ते तिची भरभरून कृपा राहावी, घरात कधी अन्नधान्याची कमतरता पडू नये हेच आपल्याला वाटत असतं. आणि खरं तर अन्न, वस्त्र, निवारा या तीनच मूलभूत गरजा आहे आणि बाकीच्या ज्या आहेत त्या आपणच आपल्याला लावून घेतलेली एक सवय आहे. आता अन्नाचं म्हणायला गेलाल तर आपला जिथे गॅस आहे, जिथे आपण अग्निदेवता म्हणतो की नाही, स्वयंपाकघरात अग्निदेवतेचं स्थान आहे म्हणून सकाळी उठल्या उठल्या त्या अग्निदेवतेला पण आपल्याला आहुती द्यायची असते. पंचमहायज्ञामधलं पहिलं यज्ञ असतं की सकाळी सकाळी एका कागदावर थोडंसं तूप टाकायचं आणि ते जाळायचं, म्हणजेच काय की ती अग्निदेवतेला आहुती असते. आता जसं पाणी आणि अग्नी हे विरुद्धभासी आहे, बरोबर. आपण जेव्हा गॅस ओट्यावर किंवा किचन म्हणजे गॅसच्या अगदी जवळपास बऱ्याच घरात असं पाहिलं जातं की असाच किचन ओटा आणि त्याला लागूनच लगेच पाणी असतं. घरात काही विपरीत घडत असतं, वास्तुदोष लागलेला असतो किंवा अन्नधान्याची बरकत नसते किंवा आपण ज्याला म्हणतो ना की शुक्र, आता सध्या शुक्र म्हटलं की संपत्ती, वैभव, ऐश्वर्य, मालमत्ता याच्यात असतं. ज्याचा शुक्र मजबूत असतो ना त्याला आयुष्यात कधीही लक्ष्मीची आणि ऐश्वर्याची कमी पडत नाही. पण तुमचा गॅस आणि तुमचं जे पाणी भरून ठेवायची जी जागा आहे किंवा जे पाणी भरून ठेवायचे हंडा, कळशी, माठ, पंचपात्री, टीप काय असतो तो, अगदी काही काही घरात अगदी एकदम पटकन असतं ते की नाही बाबा हाताच्याच अंतरावर असावं की जेणेकरून स्वयंपाकघरात आपल्याला सगळंच एकदम सोयीस्कर होईल. आता एक गोष्ट सांगायची आहे, तुमचा जो किचन ओटा आहे जिथं तुम्ही गॅस ठेवलेला आहात त्या गॅसमध्ये आणि पाणी पिण्याच्या भांड्यांमध्ये एवढं तरी अंतर असावं. म्हणजेच काय, एकदम लांब सडक एकीकडे गॅस आणि एकीकडे पाणी असं नाहीये. हे विरुद्धभासी आहे. तुम्हाला माहिती आहे की पाणी आणि अग्नी कधीही जवळ येऊ शकत नाही, कारण तो एक विरुद्ध भासी आहे आणि अग्नीला शांत करण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज पडते. म्हणून गॅस ओटा जर तुम्ही, तर तुमचा जिथे गॅस आहे आणि जिथे तुम्ही पाणी पिणं, पाण्याचं जे काही भरून ठेवलं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित अंतर असावं, अगदी खेटून त्याला नसावं. आता बऱ्याच वेळा काय होतं, आता आमचा जो किचन ओटा आहे तर त्याच्यामध्ये आणि जो पाण्याचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मी पातिले किंवा जो काही स्वयंपाक करून ठेवलेला असतो तो मध्ये ठेवलेला असतो आणि त्याच्यानंतर पाण्याचं असतं. थोडक्यात काय, त्या दोन गोष्टींमध्ये जागा ठेवायची. अर्थात किचनचा जो ओटा आहे त्याच्यावर गॅस येणं स्वाभाविक आहे आणि पाणी पण येणं स्वाभाविक आहे, पण त्यांचा जो अंतर आहे ते मात्र थोडंफार त्यांच्यामध्ये गॅप असणं खूप महत्त्वाचं आहे. हा एक महत्त्वाचा नियम आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं गॅस. आता गॅस जवळ काय वस्तू आहे ते आपण ठेवू शकत नाही, ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तेल. प्रत्येक 90% गृहिणीच्या घरात असं होतं की जो तेलाचं भांडं असतो ते छोटं असो किंवा मोठं असो त्या गॅस जवळ ठेवलेलं असतं. म्हणजेच काय, खाली गॅस असतो, वरती खिडकी असते आणि त्याच्यावर आपण ते ठेवलेलं असतो, तेलाचं भांडं आपण ठेवलेलं असतो. हे अजिबात करायचं नाही. आता तेलाचं म्हणायला गेलं तर जेव्हा आपल्याला शनीची महादशा येते, शनीची साडेसाती येते, शनीचे दोष आपल्याला लागतात, तेव्हा अर्थात आपण शनी महाराजांना जाऊन शनिवारी आपण तेल अर्पण करतो. बरेच लोक याला पाळत नाही, मानत नाही, पण जे मानता आणि ज्यांच्यावर हे सगळं बितलं आहे ना ते नक्कीच पाळतात. आपल्या आयुष्यात काहीतरी विपरीत घडावं याची वाट बघण्यापेक्षा जे काही आहे, जे काही शास्त्र सांगतं ते आपण फॉलो करू शकतो. आणि याला कुठले नियम, अटी, बंधनं, कुठली सेवा, अर्चा, मंत्र, स्तोत्र काहीही नाहीये, फक्त वस्तूंची बदलाबदली करायची आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की तेल आहे, तेल आणि अग्नी हे तुम्हाला माहिती आहे, अग्नीमध्ये तेल टाकलं ते अजून प्रज्वलित होतो, म्हणजेच काय भडका होतो, ज्याला आपण भडका म्हणतो की तेलाचा भडका होतो. तर तो जो भडका आहे किंवा जे तेल आहे ते त्या अग्नीजवळ अजिबात नसावं, त्याच्यामध्ये सुद्धा अंतर असावं. बऱ्याच घरात आपण पाहत असतो की एक तेलाची किटली असो किंवा तेलाची कॅन असो किंवा छोटासा तेलाचा डबा असतो जो आपण चपात्यांसाठी वापरतो, तो अगदी तिथेच ठेवलेला जातो. हे पूर्ण चुकीचं आहे. तेलाचं जे वाडगं आहे, तेलाचा डबा आहे, तेलाची जी किटली आहे ती अंतरावर ठेवायची. थोडक्यात काय, ती त्या किचन ओट्याच्या जवळ, ती त्या गॅसच्या जवळ अजिबात ठेवायची नाहीये. तुम्ही अगदी कुठे पण ठेवा, थोडंसं अंतर असेल तर अतिशय उत्तम. याने काय होतं, याने शनीची साडेसाती, शनीची महादशा जी आहे ती कमी तर होत नाही, पण त्याच्यात भरपूर अशी वाढ होते. आणि मला तरी वाटतं की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःख, संकट, त्रास आहे. आपल्याकडे काही कमी आहे का की ह्या गोष्टी करून आपल्याला त्या वाढवायच्या आहे.
म्हणून अगदी सोपं आहे, जो तेलाचा डबा, कॅन, किटली ठेवली आहे ती फक्त तुम्हाला साईडला ठेवायची आहे. ते एक आहे जे तुम्हाला किचन ओट्यावर किंवा किचनच्या जवळ आसपास कुठेही ठेवायचं नाही. अर्थात काम असेल तर आपण ते कामासाठी वापरणार आणि नंतर ते जागच्या जागी लगेच ठेवून देणार, तेवढं तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, मग या किचन ओट्यावर किंवा या गॅसच्या जवळ काय ठेवायचं? सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी तुम्हाला सांगितलं, शुक्र म्हणजे काय? लक्झरी लाईफ, लक्झरी आयुष्य. खरं तर जो खऱ्या अर्थाने कष्ट करत असतो ना आपण, त्याला खरं सांगा तुम्ही नशिबाची साथ किती महत्त्वाचं आहे. आणि खरं तर नशीब खरंच महत्त्वाचं आहे. ज्याचं नशीब बलवत्त ना बाबा, तो काहीही करू शकतो. आपण म्हणतो ना, काय नशीब घेऊन आलाय हा, आणि खरंच ते त्याचा मागच्या जन्माचं काहीतरी चांगले कर्म असतात आणि ज्याला आपण शुक्र चांगला होतो. तुमचा जरी शुक्र खराब असेल, शुक्र म्हणजे काय? वैभव, पैसा, संपत्ती, लक्झरी लाईफ. जरी तुमचा शुक्र खराब असेल तरी तुम्ही ह्या वस्तू किंवा ज्या काही सेवा सांगतो, ज्या काही उपाय सांगतो त्या करून तुम्ही तुमचा शुक्र नक्कीच मजबूत करू शकता. आणि तुमचा गुरु मजबूत करण्यासाठी महाराजांनी इतकी उच्च कोटीची सेवा जगात कोणाचीच नाही की आपला आपला गुरु बळ स्ट्रॉंग करण्यासाठी गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं मानलं जातं. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या गॅसच्या जवळ काय ठेवायचं असतं किंवा त्या किचन ओट्याच्या जवळ जिथे गॅस ठेवला आहे त्या किचनच्या टॉपच्या जवळ काय ठेवायचं, सगळ्यात आधी ते मीठ. आता मीठ का ठेवायचं याचं कारण तुम्हाला सांगते. मीठ हे पांढऱ्या कलरचं आहे. पांढरा कलर हा शुक्र ग्रहाशी संबंधित असतो. शुक्र म्हणजे काय? अगेन पैसा, संपत्ती, सगळं काही लक्झरी आयुष्य. तर तो शुक्र ग्रह जर तुम्ही त्या गॅसच्या जवळ ठेवलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. किंवा म्हणतो ना की नशिबाला म्हणजे कष्टाला नशिबाची साथ असणंही महत्त्वाचं आहे, त्याने तुम्हाला एक ते घडू शकतं. तर त्याच्या आधी सगळ्यात आधी तर मीठ. दुसरी येते अशी पांढरी शुभ्र वस्तू, ती साखर. साखर बऱ्याच वेळा आपण डब्यात साखर ठेवतो की किचन ओटा इकडे असतो आणि आपला एक माड असतो किंवा कपाट किंवा रॅक असते, त्या रॅकवर आपण साखर ठेवतो. असं करू नका. किचनच्या जवळपास खिडकी असेल किंवा एखादी मांडणी असेल, त्या मांडणीच्या जवळपास अगदी तुम्ही साखर, तूप आणि मीठ या तीन गोष्टी ठेवू शकता. आता महत्त्वाचं तूप का? कारण तूप पांढऱ्या रंगाचं आहे. तूप हे माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. तुम्ही म्हणाल मग तेल नाही चालत, मग तूप कसं चालतं? जसं तुम्हाला सांगितलं की तूप हा पांढऱ्या कलरचा आहे. आता गाईचं तूप थोडंसं पांढऱ्या कलरचं असतं, गाईचं तूप हे पिवळ्या कलरचं असतं, म्हशीचं तूप थोडंसं पांढऱ्या कलरचं असतं. पण तूप जे तुमच्या घरात अवेलेबल आहे ते अगदी गॅसच्या जवळ म्हणजे फार चिटकून ठेवायचं असं नाही, पण त्याच्याजवळ आसपास खिडकीत किंवा मांडणीमध्ये तुम्ही ह्या वस्तू ठेवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, किचन ट्रॉलीमध्ये बऱ्याच घरात आपल्याला सांगितलं जातं की किचन ट्रॉलीजवळ मीठ ठेवायचं नाही, कारण मिठाने तो गंध लागत असतो. तुम्ही मिठाचं भांडं, तुमच्याकडे जर मिठाचा डबा असेल तर वास्तुशास्त्रानुसार मिठाचा डबा किंवा मिठाची बरणी ही काचेचीच असावी. तुमच्या घरात काच टिकत नाही ताई, आम्ही पटकन बऱ्याच वेळा असं होतं की महिलांकडनं काच टिकल्या जात नाही, ती पटकन फुटल्या जाते. तुमच्याकडे काही पण असो, थोडीशी बरणी घ्या, छोटीशी घ्या, हवं तर ती किचन ओट्यावर किंवा जो काही आपली खिडकी आहे तिथे ठेवू नका, खाली ठेवा जर तुम्हाला भीती वाटत असेल तर. पण आवर्जून किचन ओट्यावर मीठ असावं आणि ते मीठ काचेच्याच बरणीत भरून ठेवावं असं वास्तुशास्त्रात सांगितलं आहे. कुठल्याही प्लास्टिकच्या बरणीत, अतिशय सुंदर बरणी आणली आहे आपण, नाही, तुम्ही काचेच्याच बरणीत तुम्ही भरून ठेवू शकता किंवा जी चिनी मातीची आहे त्यात पण तुम्ही भरून ठेवू शकता, चिनी मातीमध्ये पण भरून ठेवू शकता किंवा काचेच्या याच्यामध्ये पण तुम्ही भरू शकता. पण कुठलंही प्लास्टिकचं जे विकत बाजारात मिळतं त्यात तुम्ही भरून ठेवू शकता, भरून ठेवू शकत नाही. अगदी तुम्ही ज्या डाळी चाळी आहे ते तुम्ही प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवू शकता. फक्त जे काही मिठाचं सांगितलं आहे तर मीठ तुम्हाला हे चिनी माती आजही बऱ्याच घरात आहे की चिनी मातीच्या छानशा वाडग्यामध्ये मीठ भरून ठेवलं जातं किंवा काचेच्या वाडग्यामध्ये काचेच्या बरणीमध्ये ते मीठ भरून ठेवू शकतो. तुम्ही तसं भरून ठेवू शकता. जर तुमच्याकडे आत्ता जर किचन ट्रॉलीमध्ये जर तुम्ही भरून ठेवलं असेल ते काढा आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बाटलीमध्ये ठेवलं असेल, बरणीमध्ये ठेवलं असेल ते सुद्धा काढा आणि तुम्ही काचेच्याच बरणीत ठेवा. वापरायला थोडंसं अवघड होतं पण एकदा हाताशी सवय लागली की आपण त्या गोष्टी आरामशीर करू शकतो. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.